रत्नागिरी टुडे रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीवर लेखी हरकत घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता मात्र या यादीतील त्रुटींमुळे पेस निर्माण झालाय म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी आज रत्नागिरी नगरपरिषदेत धाव घेतली प्रशासक तथा मुख्याधिकारी वैभव गार्वे यांची भेट घेऊन त्यांनी मतदार यादीतील त्रुटी आणि सदोष बाबी निदर्शनास आणून दिल्या या त्रुटींमुळे मतदारांना हरकती नोंदवण्यात अडचणी येत असल्याने राज्य निवडणूक आयोगाला माहिती देऊन हरकती नोंदवण्याची मुदत वाढवून देण्याची मागणी बाळमाने यांनी केली यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते मिलिंद कीर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक व्हावी यासाठीही मागणी करण्यात आल्याचे बाळमाने यांनी रत्नागिरी टुडेशी बोलताना सांगितलं दरम्यान मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी देखील लेखी आक्षेपांवर योग्य समाधान करण्याचे आश्वासन यावेळी दिले हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये नगरपरिषद नगरपंचायती नगरपालिका यांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये त्या त्या ठिकाणी प्रारूप मतदार याद्या ह्या प्रसिद्ध झाल्यात आणि राज्य निवडणूक आयोगानं असं आहे की ज्या मतदाराला या संदर्भात काही आक्षेप असतील तर ते त्यांनी घ्यावेत आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रत्नागिरी नगरपरिषदमध्ये या संदर्भातले आक्षेप घेण्याकरता आलो आहे तर त्याच्यामध्ये रत्नागिरी शहरामधला जो नगरपालिका हद्द आहे नगरपरिषदची त्याची जी प्रारूप यादी तयार झाली त्याच्यामध्ये चौसष्ट हजार सातशे अडसष्ट मतदार असल्याची यादी घोषित त्यांनी केली आणि ते सोळा प्रभाग आहेत प्रत्येक प्रभागामध्ये दोन नगर म्हणजे बत्तीस प्रभाग आणि थेट नगराध्यक्ष अशा प्रकारची निवडणूक होणार आहे आम्ही छाननी केलेली असता जे पक्षाचे बी आहेत बूथ लेवल असिस्टंट निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे तर त्याप्रमाणे जवळजवळ ह्या यादीमध्ये एक हजार बत्तीस हे मतदार दुबार आहेत किंवा तीन वेळेला आहेत त्यामुळे ह्याची एके ठिकाणीच दोन कुठे झाली पाहिजे ही आमची पहिली मागणी आहे दुसरी आमची आज या ठिकाणी मागणी आहे मुख्याधिकार आम्ही भेटलो त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी जे आहेत त्यांनासुद्धा आम्ही भेटतो आहे आज आरक्षण असल्यामुळं जिल्हा पंचायत त्यांची आत्ता भेट होऊ शकली नाही पण तू थोड्या वेळात आम्ही त्यांनाही भेटणार आहोत त्यांना लिखित देणार आहोत तर दोन हजार एकोणीसला रत्नागिरी नगर परिषदेमध्ये गरज नसतानासुद्धा नगराध्यक्षपदाची एक पोटनिवडणूक झाली होती त्यावेळेचे असलेले मतदार मतदारातले मतदार आणि आज जी होऊ घातलेली दोन हजार पंचवीसची नोव्हेंबर महिन्यात किंवा जेव्हा कधी सरकार निवडणूक आगी म्हणेल तेव्हा होणारे जे निवडणूक मतदान आहे त्याच्यामधले मतदार याच्यामध्ये म्हणजे तफावत जर तुलना केली एकोणीस सालामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये आजच्या तारखेला तर जवळजवळ तेहतीस हजार नऊशे पंधरा हे मतदार असे आहेत या शहरामध्ये चौसष्ट हजार सातशे अडसष्ट पैकी की त्यांचं नाव ते नेटिव्ह प्लेस जिथं राहतात ज्या वॉर्डमध्ये तिथे नसून दुसऱ्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये मतदाराची खूप मोठ्या प्रमाणात धावपळ मतदानाच्या वेळेला होईल आणि म्हणून आम्ही ते सॉफ्टवेअरच्या माध्यमातून शोधून काढून तेही पेनड्राईव्हच्या माध्यमातून प्रिंटच्या माध्यमातून आम्ही नगराध्या मुख्याधिकारी रत्नागिरी नगर परिषद यांना दिलेली आहेत लेखी ले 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 आम्ही त्याची तक्रार करतो आहे आमची राज्य निवडणूक आयोगाला त्याच्यामध्ये तक विनंती अशी आहे की याची छाननी झाली पाहिजे आणि जो मतदार वर्षानुवर्ष आपापल्या घरामध्ये आहे की ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य करतो आहे त्या ठिकाणीच किंवा त्या वॉर्डमध्येच त्याचं नाव नोंदलं गेलं पाहिजे बाकीच्या ठे आणि हे तो स्वतः करायला गेलो हे प्रॅक्टिकल नाही लोक आज शासकीय कर्मचारी आहेत आपल्या व्यवसायामध्ये आहेत भिले प्रयत्न करत आहेत पण वेळ कमी आहे तेव्हा आमचं म्हणणं असं आहे की आजची जी शेवटची मुदत होती राज्य निवडणूक आयोग दिल्ली ही मुदत वाढवली पाहिजे या संदर्भातल्या कारण इंडिव्हिज्युअल फॉर्म बी भरून ते आक्षेप घ्यायचे आहेत तर ते मिळालं पाहिजे म्हणजे फेअरली त्या ठिकाणी निवडणूक त्या ठिकाणी होईल असं आमचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर जे मयत मतदार आहेत त्यांची पण नावं वगळली गेली पाहिजेत आणि त्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातले तीन चार हजार मतदार या चौसष्ट हजार सातशे अडसष्टमध्ये आहेत असा आमचा आक्षेप आहे आणि होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये पंचायत समिती जिल्हा सुद्धा निवडणुका होणार आहेत त्यामुळं हा प्रशासनाचा भाग आहे नगरपले नसला तरी की जी निवडणूक विभागाची प्रक्रिया आहे किंवा एस डी ओ आहेत किंवा जिल्हा निवडणूक अधिकारी जे आहेत कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांनी ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जो ग्रामीण भागातला आहे त्याचं ग्रामीण भागात ठेवा किंवा कुठेतरी एके ठिकाणी ठेवा त्याला शहरात यायचं असेल कदाचित तो बदलीनं आला असेल नवीन निवासस्थान घेतलं म्हणून असेल तर कुठेतरी त्याचं नाव एकच सिंगल लागलं पाहिजे अशा प्रकारचा आमचा आक्षेप आहे आणि जोपर्यंत ह्या मतदार याद्या व्यवस्थित होत नाहीत तो पण कालावधी आम्हाला सगळ्या राजकीय पक्षांना मिळावा ही आमची अपेक्षा आणि त्याप्रमाणे आम्ही निवेदन दिलेलं आहे